Raigad Samrat अल्पावधिक लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
शांतीनगर पोलीस स्टेशन येथे रिपोर्ट झालेल्या अल्पवयीन मुलीवर जबरी अनैसर्गिक संभोग करून तिचा खून केलेल्या गुन्ह्यातील आरोपीस माहिती मिळाल्यानंतर दोन तासात ताब्यात घेऊन पुढील कारवाई कामी पोलीस स्टेशनकडे सुपूर्द केल्याबाबत आज दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी शांतीनगर पोलीस ठाणे हद्दीमधील एका अल्पवयीन मुलगी वय वर्ष नऊ ही आरोपी नामे अभय यादव याने फूस लावून फिर्यादीचे कायदेशीर रखवालीतून पळवून नेऊन तिच्यावर अनैसर्गिक जबरी संभोग करून तिचा गळा आवळून तिला जीवे ठार मारले. याबाबत रिपोर्ट झालेल्या गुन्ह्याची माहिती प्राप्त होताच माननीय डीसीपी सौ क्राईम, माननीय एसीपी सौ डी वन यांना माहिती देऊन त्यांनी गुन्हा उघडकीस आणण्याच्या दृष्टीने दिलेल्या सूचना मार्गदर्शनाप्रमाणे व प्राप्त माहितीच्या आधारे तात्काळ भिवंडी क्राईम युनिट दोन कडील अधिकारी व अंमलदार यांची पथके तयार करून आरोपीचा कल्याण भिवंडी परिसरात शोध घेतला. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने शांतीनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा क्रमांक एक तीन पाच सात स्लॅश वीस चोवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन एक, चौसष्ट दोन, चौसष्ट दोन के, चौसष्ट दोन एल, पासष्ट दोन, सहासष्ट, एकशे सदतीस दोन सह पोक्सो कायदा कलम सहा, आठ, दहा, बारा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास शांतीनगर पोलीस स्टेशनकडून करण्यात येत आहे. कारवाई पथक पोलीस निरीक्षक योगेश आव्हाड, सह पोलीस निरीक्षक श्रीराज माळी, पोलीस हवालदार सबीर शेख, पोलीस हवालदार वामन भोईर, पोलीस हवालदार सचिन जाधव, पोलीस अमोल इंगळे, त्याचबरोबर रवींद्र साळुंखे.